सध्या हिवाळा सुरू आहे, बाजारामध्ये मस्त ताजा हिरवा मटार उपलब्ध आहे. मग असा विचार केला तुमच्यासोबत सुद्धा मटार कचोरी कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करूया. तर आज आपण बघणार आहोत अजिबात मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरून मस्त ताजा हिरवागार मटार वापरून मिनी कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठाची एक आपण कणिक भिजून घेणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात अगदी रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे, जे आपण चपातीसाठी पोळीसाठी वापरतो. तुम्ही मल्टीग्रेन आटासुद्धा वापरू शकता, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने ही घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये ओवा घेणार आहोत, अगदी मस्त छान स्वाद येतो. अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घेणार आहोत. घरामध्ये आपल्या सगळ्यांच्याच नाश्त्याचा हा चमचा असतो, त्या चमचाने बरोबर 3 ते 4 चमचे आपण इथे साधं तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. लगेचच आपण पिठावर घालणार आहोत आणि पीठ आपण 2 मिनिटं मस्त चोळून घेणार आहोत. म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तेल मीठ चांगलं लागलं पाहिजे. असं केलं की अगदी खुसखुशीत पारी तुमची तयार होते. तर असं हे मिनिट 1.5 मिनिट आपण छान करून घेतलेलं आहे. आता सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. कमीत कमी पाणी घालून मस्त घट्टसर गोळा पिठाचा आपण मळून घेणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, समोसा कचोरी असे काही प्रकार असतात जे गव्हाचं पीठ मैदा वापरून तयार केले जातात, ते नेहमी घट्टच मळावं, म्हणजे तेल कमी शोषून घेतं, कमी तेलकट तुमचा हा पदार्थ तयार होतो. तर फक्त अर्धा कप पाणी आपण इथे वापरून असा हा घट्टसर पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. मस्त गुळगुळीत छान झाला की याला झाकण लावायचं आहे आणि एक 5-6 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजते तोवर मटाराचं मस्त चटपटी स्टफिंग कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. छान कडकडीत तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी मस्त फुलू देणार आहोत. मोहरी फुलल्यानंतरच यामध्ये अर्धा चमचा साधं जिरं घेतलेला आहे. इथे आपण एक 5 लसणाच्या पाकळ्या, एखादा इंच आलं किसून किंवा बारीक चिरून तुम्हाला वापरायचं आहे. आलं लसूण शक्यतो ताजंच वापरावं, म्हणजे असा चव आणि फ्लेवर अगदी मस्त येतो. एक साधारणतः मिनिटभर मस्त लालसर रंगावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण हिंग पूड घातलेली आहे. हिंग जरूर घाला कारण चव अगदी छान येते. थोडंसं परतून घेतल्यानंतर सेम मेजरिंग कपने बरोबर 1.5 कप आणि 300 ग्राम प्रमाणात ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. अर्धा किलो शेंगा असतात मटाराच्या, त्या सोलल्यानंतर 300 ते 350 ग्राम निघतं, तर संपूर्ण तसं आपण इथे वापरलेलं आहे.
निवडून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून आपण यामध्ये वापरलेलं आहे. अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत. मीठ शक्यतो थोडं कमीच घाला, कारण नंतर आपण यामध्ये चाट मसाला घालणार आहोत तर मीठ त्यामध्ये सुद्धा असतं, म्हणून मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. आणि साधारणतः 2-2.5 मिनटं मोठ्या आचेवरच मस्त रंग बदलेपर्यंत मटार आपण परतून घेतलेला आहे. असा छान रंग बदलला की याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनटं हलकीशी वाफ काढून घ्यायची आहे. आता हा मटार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक 3-3.5 मिनटं झालेली आहे. मध्यम आचेवर मस्त सगळ्या घरात मटाराचा सुगंध पसरलेला आहे आणि व्यवस्थित मटार मऊसूत मस्त शिजून तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, घरातला पेला, तांब्या किंवा पावभाजी मॅशर असेल, जे घरामध्ये असेल, खलबत्त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये असा हा मटार आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. अगदी पळीने करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तर मटाराचा इथे अगदीच लगदा करायचा नाही, तर फक्त चपटे चपटे आपल्याला करून घ्यायचा आहे. मटार असा हा अर्धवट मॅश करून कचोरीमध्ये वापरला की खाताना दाताखाली आलं की अगदी मस्त लागतं. तर असा हा मस्त मॅश करून घेतलेला आहे. अजूनच गॅस आपला अगदी मध्यम आहे लक्षात असावं. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा धनेजिरे पूड घातलेली आहे, अगदी पाव चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामध्ये सुद्धा पुरेसं मीठ असतं, तर त्यानुसार तुम्हाला इथे मीठ सुरुवातीला कमीच घालायचं आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर सगळ्या शेवटी गॅस बंद केल्यानंतर भाजी संपूर्ण थंड झाली की अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून घेतला तरीसुद्धा चालू शकेल, कारण गरम गरम असताना लिंबू अजिबात यामध्ये पिळू नये, त्याने भाजी थोडीशी तुमची कडवट लागू शकते. मस्त यामध्ये परतून घेतलेली आहे. सगळं पाण्यातलं सुकून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मसाले घालण्यापासून ते सगळं पाणी सुकेपर्यंत आणखीन 2 मिनटं आपण याला मस्त परतून घेतलेलं आहे. गॅस बंद करून सगळं स्टफिंग संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अगदी लहान लिंबाच्या आकाराएवढे आपण याचे गोळे किंवा असे हे बॉल्स करून घेणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि मटारसुद्धा बघू शकता असा अख्खा अख्खा आपल्याला दिसायला पाहिजे. तर अगदीच मिनी कचोरी आज आपण तयार करणार आहोत. तर इतक्या जिन्नसात साधारणतः 15 ते 16 आपली मिनी कचोरीचे हे गोळे तयार होतात. तुम्ही मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. इथे साधारणतः एक 7-8 मिनटं झालेली आहे. पीठ मस्त भिजून तयार झालेलं आहे. खाली काढून थोडंसं मळून घेणार आहोत, थोडंसं मौसूद करून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, नॉर्मली चपाती पोळीसाठी कसे आपण गोळे करतो अगदी त्या आकाराचे आपण गोळे कापून घेणार आहोत. त्यातला एक गोळा घ्यायचा आहे. आता हे लाटताना अजिबात तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागत नाही, कारण पीठ पुरेसं घट्ट मळलेलं आहे. असा हा थोडा एकसारखा गोळा करून घेतलेला आहे आणि चपातीपेक्षा थोडी जाड, म्हणजे पुरीसाठी कशी आपण हलकीशी जाड लाटून घेतो अगदी तशीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदीच पातळ केली तर तुमची कचोरी कुरकुरीत होईल, खूप जाड केली की आतमध्ये कच्ची राहील, म्हणून खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको. छान पोळी लाटलेली आहे. घरातला एखादा ग्लास किंवा वाटीचं झाकण वगैरे घ्यायचं आहे आणि एकसारख्या याला पुऱ्यांचा आकार द्यायचा आहे, म्हणजे एका वेळेस बरेचसे तुम्ही कचोरी तयार करू शकता.
आता एक पोळी घ्यायची आहे आणि सिम्पली हा छोटासा गोळा याच्या मध्यभागी ठेवायचा आहे आणि जसं मोमोज किंवा आपण मोदकाला कसं पारी वगैरे करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. फक्त हे सगळं एकत्र झालं पाहिजे या आकाराने, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला जी पद्धत जमत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघू शकता असा हा मोदकाप्रमाणे आपण छान करून घेतला आहे. शेंड्याची बाजू अजिबात काढून न घेता यावरच दुमडायची आहे. हलक्या हाताने फक्त गोल करून चपटा करून घ्यायचा आहे. असा हा तुमचा मिनी कचोरीचा बेस तयार झालेला आहे. आणि शक्यतो छोट्या छोट्याच कचोरी करा, कारण कमी तेलामध्ये तुम्हाला हे तळता येईल. खूप जास्त मोठ्या जर करायच्या झाल्या तर त्याला तेलसुद्धा जास्त लागतं, तर मोठ्या कढईमध्ये खूप तेल घेऊन तुम्हाला करावं लागेल. म्हणून मी सुद्धा अशा छोट्या छोट्याच कचोऱ्या करून घेतलेल्या आहे. ज्यांना कुणाला तेलकट खायचं नसेल तर ओव्हनमध्ये बेक करून सुद्धा तुम्हाला हे भाजून खाता येईल. तर सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या कचोऱ्या आपण असा करून घेतलेल्या आहे. घेतलेल्या जिन्नसात मगाशी सांगितल्याप्रमाणे एक 15, 16, 17 कचोरी आपली तयार होते. मोठी करत असाल तर 8 ते 10 तुमची ही कचोरी तयार होईल. संपूर्ण तयार करून घेतला आता आपण याला मस्त तळून घेणार आहोत. त्यासाठी घरातली छोटीशीच कढई, त्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि साधारणतः एक 5-6 एका वेळेस आपण यामध्ये कचोऱ्या घालणार आहोत. आता याच कचोऱ्या तुम्ही मोठ्या मोठ्या केल्या असतात तर भरपूर मोठ्या कढईमध्ये खूप तेल घेऊन तुम्हाला ह्या तळाव्या लागल्या असत्या, म्हणून शक्यतो छोट्या छोट्याच करायचं आहे. सुरुवातीला याला मस्त बुडबुडे येतात, बघू शकता मोठ्या आचेवर 1 मिनिटभरानंतर वर असे हे तरंगायला लागतात. जर कचोरी तेलावर तरंगायला लागेल तर 100% ती आतून पोकळ, मोकळी आणि हलकी झालेली आहे असं समजावं. असं झालं की याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर मस्त आपण तळून घेणार आहोत. अगदी मध्यम आचेवर केलं की आतपर्यंत चांगलं तळलं जातं, आतून ते कच्चे राहत नाही आणि रंगसुद्धा खूप जास्त याचा बदलत नाही, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे तर रंग थोडासा गोल्डन रंगाचा आपल्या या कचोरीला येतो. तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर मस्त पांढरा शुभ्र तुमची कचोरी तयार होते, जसं विकत मिळतं अगदी त्याच पद्धतीने. पण मैद्याच्या तुलनेत गव्हाचं पीठ चांगलं म्हणून आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या कचोऱ्या मस्त खरपूस रंगावर तळून घेतलेल्या आहे. बाहेरून मस्त खुसखुशीत कुरकुरीत अगदी आतपर्यंत मस्त शिजलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. तसं हे ताजा मटार वापरून मस्त लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी अगदी सगळ्यांनाच आवडणारी कचोरी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. इतकी टेस्टी लागते, अजिबात कोणतीही चटणी सॉस बरोबर खाण्याची गरज लागत नाही, नुसतीच खायला अगदी मस्त लागते. आमच्या घरी बनवल्यानंतर फक्त 10 मिनिटांनंतर सगळ्या कचोरी फस्त झाल्या. तुम्ही चिंचेच्या चटपटीत चटणीसोबत, टोमॅटो केचपबरोबर, हिरव्या चटणीबरोबर याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.